नमस्कार मंडळी, जय जिजाऊ जय शिवराय सर्वांना. तर बघा इथे झाली आमची मका काढायची. दोन एकरमध्ये मका होती आमची, दोन एकरमध्ये मका होती इथपर्यंत. तर झाली आता काढायची. गेलंय उपनेर आता आणि दोन ते तीन तास गेले काढायला उपनेरमधून. आणि बघा अर्धे कट्टे कमी पडले म्हणून सनी याच्यामध्ये मक्का टाकली आम्ही गोण्यामध्ये, काही कट्टे कमी पडले म्हणून सनी हे झाली समजा संपूर्ण मक्का झाली आता. सत्तर ते ऐंशी कट्टे मक्का झाली. याच्यामध्ये आणखीन चार पाच कट्टे निघतील. दोन एकरमध्ये ऐंशी समजा पंच्याऐंशी कट्टे झाले, पाच एक कट्टे याच्यामधून निघते आणखीन काढले तर. तासाच टायमा काढावंच लागणार आहे. भरपूर याच्या तोंडापर्यंत भरले याच्या गोणीच्या पाच एक कट्टे निघते नाही. तर पंच्याऐंशी कट्टे झाले समजा दोन एकरमध्ये पावसाळी मक्का. कसा आला आवरेज नक्की कमेंट करून सांगा. बघा भुसाचा गंज आला एवढा, भुसाचा गंज आला एवढा. आणि भिटरी आहे, भिटऱ्यामध्ये पण काही दाणे गेले, जास्ती नाही गेले, थोडेफार गेले. आता हे रान पेराचे आम्हाला याच्यात मोगरा घातला आहे आणि गहू पेरून देऊ म्हणलं आता याच्यामध्ये. ह्या रानामध्ये मोगरा घातला, त्याच्यामध्ये आता रोटा घालायचा. रोटा घातल्यावर नंतर बोलून गहू पेरून देऊ आणि भिटऱ्या देऊ फेकून देऊ. त्याला काय बकऱ्या खात्यानं घोळून घोळून न्या न्या लागन दाणे दाणे. बकऱ्या आहे आमच्याकडं, बकऱ्यासाठी. कशी झाली मक्का नक्की कमेंट करून सांगा. दोन एकरमध्ये पंच्याऐंशी कट्टे आवरेज आले. बघा चांगली मक्का, ठोकर वकर मक्का आहे मस्त. खर्च पण भरपूर झाला हिला. अं, दोनदा खत झालं, सुरुवातीला टाकलं, दोनदा औषध झालं आणि खुरपून नव्हती घेतली आम्ही, औषधच मारलं होतं, खुरपून नव्हतं घेतलं, औषध मारलं होतं गवताचं. फवारण्या केलं समजा, दोन्ही फवारण्या केल्या, खत टाकलं, झाली आता काढायची. आता हिला संध्याकाळच्याला टाचून घेऊ, देऊ मग टाकून मोंड्याला. सध्या भाव तर काही नाही आहे, बघू भाव येतो का काय, वाढतो का काय. काही टाकू अर्धी अर्धी ठेवू, काही बकऱ्या आहे घरी तर बकऱ्याला ठेवू. आणि निम्मी टाकायची मोंड्याला, निम्मी ठेवायची घरी. धन्यवाद.